कोल्हापूर परिषेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी शुक्रवारी दोन रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उमरज पोलीस ठाण्याला भेट देऊन येथील कामकाजाची तपासणी केली उमरज पोलीस ठाण्याच्या कामकाजाविषयी त्यांनी समाधान व्यक्त केले तसेच ज्या त्रुटी आहेत त्या तातडीने सोडवण्याच्या सूचना केल्यात यावेळी पोलीस अधीक्षक समीर शेख अतिरिक्त पोलीस अधीक्षक आंचल दलाल सांगलीचे एस पी संदीप घुगे व जिल्ह्यातील अन्य पोलीस अधिकारी उपस्थित होते सातशे एकूण जी तपासणी आहे त्याविषयी सातारा जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक निमित्त आज माझी उमरज पोलीस स्टेशन येथे भेट होती आणि त्या भेटीमध्ये उमरश पोलीस स्टेशनच कामकाज गुन्हे तपास प्रतिबंध नागरिकांशी त्यांचे येणारे संबंध आणि त्यांच्यासोबतचा व्यवहार इतचे अभिलेख आणि इच्छे मुद्देमालेचा रखरखाव आणि कस्टडी आमच्या कर्मचारी अंमलदार यांचे वेलफेअर त्यांच्या अडचणी त्याच्यानंतर विविध यू आय पी दौरे आणि कायदा सुव्यस्थेचे प्रश्न यामध्ये यांचे समन्वय आणि इतरही जे काही दैनंदिन कामकाज असतं त्याची सफल तपासणी करणे त्यांना मार्गदर्शन करणे प्रशिक्षण देणे हा हे या वार्षिक तपास घेतला आहे आणि त्या निमित्ताने आज या पोलीस पोली स्टेशनला भेट देण्यात आली पोलिस स्टेशनमधील वातावरण चांगले आणि आरोग्यदायी आहे असं मला जाणवलेलं आहे कर्मचाऱ्यांची शिस्त आणि युनिफॉर्म टर्नआउट हा चांगल्या पद्धतीचा आहे पोलीस स्टेशनच्या आतील जे काही रखरखाव आहे स्वच्छता आहे आणि कर्मचाऱ्यांसाठी जी सुविधा केली ती चांगली आहे त्यामध्ये आणखी चांगले प्रोफेशनल अँगल्स कसे येतील कामकाजातले बातावे त्यांना समजावून सांगण्यात आलेले आहे या पोलिस स्टेशनमधली सर्वसाधारण परिस्थिती चांगली आहे कोणत्याही विशेष तक्रारी आढळून आलेल्या नाहीत जे काही गुन्हे तपास घडत आहेत त्याच्यामध्ये विशिष्ट अपघात हायवे असल्यामुळे अपघाताचे प्रमाण आहे इतर गुन्ह्यांपेक्षा जास्ती परंतु एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये प्रांदातक अपघातांमध्ये थोडीशी घट झाल्याची दिसून येते कम्युनिटी पोलिसिंगचे जे काही उपक्रम आहेत सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी राबवलेले आहेत त्याचे चांगले परिणाम दिसून आलेले आहेत विविध प्रकारचे सोशल मीडिया मॉनिटरिंग चालू आहे जे काही उपद्रवी समाजकांडक आहेत आणि गुंड प्रवृत्तीचे इसम आहेत त्यांच्यावर सतत प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे हद्दपार एम पी डे आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा याच्यानुसार त्यांच्यावर कारवाई सतत चालू आहे एकंदरीत साधक बागत विचार केला जिल्ह्यामधली परिस्थिती कशी आहे या निरीक्षणा दरम्यान दिसून येते आणि येणाऱ्या काही बाळात मी आणखी पोलीस स्टेशन आणि काही कार्यालयांना भेटी देणार आहे त्याच्यानंतर मला पूर्ण आकलन परिस्थितीच्या पण आला